ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नाव सांगा.
नमस्ते, मी दिनेश बेरट.
काय वाटतं पुरंदर हवेलीमध्ये काय तिरंगी लढत आहे? उमेदवार माहिती आहेत का?
उमेदवार माहिती आहे, झेंडे आपले आणि संजय सर आहेत आणि विजय बापू शिवतारे.
काय वातावरण वाटतं पुरंदर?
वातावरण आता तिरंगी लढत आहे, काही सांगता यायचं नाही, पण बदल घडवावा.
बरं, आमदार साहेबांनी कामं केलेत का नाही केले काय?
काय आता बोटा मोजण्या इतकी काम आहेत, काही कामं केली म्हणून नाही.
मग नवीन आमदार होतील त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला
काय सगळी तेच करतात, पण काम हो बदल घडावा, आमची एवढीच म्हणणं आहे.
पुरंदरमध्ये बदल?
पुरंदरमध्ये बदल घडावा.
मी सोमनाथ करे, मी देवाची उरुळी,
कोणत्या गावात आहे आपण आता? कोणता मतदारसंघ आहे?
हा पुरंदर मतदारसंघ.
काय उमेदवार माहिती आहेत का तुम्हाला? कोण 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 आहेत?
हो, माहिती आहेत की शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे विजयबापू शिवतारे, महाविकास आघाडीचे संजय जगताप काँग्रेसकडनं आणि राष्ट्रवादी अजितदादा गटाकडनं संभाजी झेंडे.
केलेत का आमदार साहेबांनी कामं केलेत का?
आता या जो काँग्रेसचा आमदार होता त्याने या 5 वर्षात तर काय कोणते कामं केलेले नाही, पण आता 2.5 वर्षानंतर सरकार आल्यानंतर विजयबापू शिवतारेंनी आमदार नसताना सुद्धा न होणारी कामं ह्या उरुळी फुरसुंगी या परिसरात केलेली आहेत. नगर परिषदेचा विषय असेल किंवा इतर आत्ता आमच्या गावामध्ये त्यांनी कमीत कमी 4 कोटीचे कामं रस्त्याचे ड्रेनेजचे आमदार नसताना टाकून दिलेत. पाण्याचा प्रश्न असेल, पेयजल योजनेचा प्रश्न या उरुळी देवाचीचा सगळ्यात मोठा प्रश्न हा बापूंनी सोडवलेला आहे.
काय होईल मग पुरंदरमध्ये परत आमदार साहेब का परिवर्तन
ना नाही, परत आमदार साहेबांना परत परिवर्तन होणार आणि विजयबापू शिवतारे हेच 100% निवडून येणार. आबा म्हणजे निवडून आल्यात जमा येते, फक्त आता लीड मोजायचंच बाकी आहे. ह्याचा फायदा हे जगतामध्ये ह्या बापूंनाच होणार आहे 100%.
उभा राहिलेत त्याचा?
हो, उभा राहिला त्याचा फायदा हा काँग्रेस राष्ट्रवादीचे मतं घेऊन हा बापूंनाच होणार आहे.
नाव सांगा. चल चालू मी
ते काय होतं,
केलं.
पकडतो.
डिलिव्हरी ॲडमिट केली तेव्हाच.
नाव सांग.
निखिल बाजारे, देवाची उरुळी.
कोणता विधानसभा मतदारसंघ आहे?
हा पुरंदर हवेली 202 विधानसभा मतदारसंघ आहे हा.
उमेदवार माहिती आहेत का?
इथं 3 उमेदवार उभे आहेत. विजयबापू शिवतारे आहेत, संभाजी झेंडे पाटील आहेत आणि संजय सर जगताप आहेत. इथं 3 उमेदवार आहेत. आमच्या उरुळी देवाचा प्रश्न आहे, उरुळी फुरसुंगीचा टिपीचा प्रश्न आहे मोठा, तो मार्गी लागला नाही अजून आमचा. परत नगरपालिका महानगरपालिकेचा तो विषय पेंडिंग आहे. शेतकऱ्यांचं आमचं नुकसान झालेलं आहे खूप नगरपालिका होऊन आमची, त्यामुळे शेतकरी काही वर्ग नाराज आहे, काही वर्ग खुश आहे. टॅक्स कमी व्हावा ही सर्वांची आमची इच्छा आहेच पहिल्यापासून, टॅक्स हा कमी झालाच पाहिजे. पण महानगरपालिकेत जी कामं होत्या ती नगरपालिकेत होणार नाही आहेत. असा बरेच आमचे शेतकरी आहेत की बांध आज अशी परिस्थिती आहे, काही काहींना जायला रस्ते नाहीत, बांधावरून जायला लागते. पुणे महानगरपालिकेत गेल्यावर ते मोठे रस्ते होऊन TPS scheme जर मोठी झाली तर TPS स्कीमच्या माध्यमातून उरुळी फुरसुंगीचा आमचा गावचा विकास होणार आहे, अशी आमची इच्छा आहे, नाही का.
बरं, वातावरण काय वाटतं मग पुरंदरमध्ये, कसं होईल? लढत कशी आहे? चुरशीची होईल त्याला एकतर्फी?
नाही नाही, चुरशीची लढत होणार इथं, तिरंगी चुरशीची लढत होणार आहेत. तिन्ही मातब्बर दिग्गज नेते आहेत.
कोण बाजी मारेल?
ते नाही सांगू शकत आम्ही, पण तिन्ही उमेदवार दिग्गज आहेत आणि चुरशीची हे होणार आहे उमेदवारी, त्यामुळे सांगू शकत नाही कोण निवडून येईल किंवा काय होईल.
ओके, नाव सांगा.
वसंत अनंत जांभळे, पुरंदर.
कोणत्या मतदारसंघात आहे आपण? उमेदवार माहिती आहेत का कोण कोण आहेत? कोण आहेत?
हो माहिती. शिवतारे बापू आहे, संजय जगताप आहे, संभाजी झेंडे आहेत.
बरं, आमदार साहेबांनी कामं केल्यात का नाही केली?
आमदार साहेबांनी केली त्यांच्या पार्टीचीच कामं. काय नाही, त्यांच्या काय पार्टीची असतील तेवढीच कामं केली त्यांनी.
काय केलंय म्हणजे नेमकं काय केलंय? दुसरी कामं केली नाही.
हां,
काय होईल या वर्षी मग?
काय होईल आता, बदली होईल आणि काय होईल, नवीन चेहरा येईल.
नवीन चेहरा कोण येईल, काय वाटतंय?
काय तर सांगता येत नाही तिन्हीतून.
महायुतीचे दोन उमेदवार आहेत.
आहेत ना,
फटका कोणाला बसेल जास्त?
फटका बसन आता दोन्हींना बी, दोन्हींनाही बसणार आहे.
हा. बरं, नवीन आमदार येतील, काय अपेक्षा आहेत तुमच्या त्यांच्या, काय केलं पाहिजे त्यांनी?
तो काय करायचं, तो तरी काय करायचं आहे तेव्हा शेतकऱ्यांसाठी कोण काय करीत नाही. काय शेतकऱ्यांसाठी कोणीच काय करीत नाही. शिवतारे बापू आला तरी काय करीत नाही आणि संजय जगताप आला तरी काय करीत नाही आणि संभाजी झेंडे आला तरी काय करीत नाही. शेतकऱ्यांसाठी काही नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी आहे इथं सगळे माल आहे, पैसे आहेत सगळे, कार्यकर्त्यांसाठी भरपूर आहे, शेतकऱ्यांसाठी काही नाही. घ्या दुसऱ्यांची मुलाखत घ्या.